मराठा समाजसेवा मंडळ सोलापूरचे अध्यक्ष माजी महापौर मनोहर पंत सपाटे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य निवड चाचणी व सोलापूर जिल्हास्तरीय पॉवर लिफ्टींग स्पर्धेचे उद्घाटन मराठा समाजसेवा मंडळ सोलापूरचे संचालक महादेव गवळी यांच्या हस्ते व संघटनेचे सचिव प्राध्यापक संतोष गवळी, सोलापूर विद्यापीठ सिनेट व व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड, सय्यद विरवडचे सरपंच रवींद्र निळे, प्रगतशील शेतकरी रामचंद्र बेलदर, समर्थ जिमचे मालक विशाल कर्णेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी शिक्षण संकुल सोलापूर येथे राजर्षी शाहू सभागृहात संपन्न झाला. यावेळी सोलापूर, माढा, मोहोळ, माळशिरस, बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा या भागातून खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.